तम्मनगौडा रवीपाटील हेच भाजपचे उमेदवार, जत तालुक्यातील भाजप नेते पदाधिकाऱ्यांची भूमिका. भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख आणि केंद्रीय रस्ते सुरक्षा बोर्डाचे संचालक तम्मनगौडा रवीपाटील हेच भाजपचे आमदारकीचे उमेदवार असतील, त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत, अशी भूमिका जत तालुक्यातील भाजपचे विविध नेते आणि पदाधिकाऱ्यांनी पत्रकार बैठकीत मांडली. लोकसभा निवडणुकीपासूनच विधानसभा निवडणुकीच्या तयारीला कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इच्छुक मंडळी लागली आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील भाजपच्या विविध नेते पदाधिकाऱ्यांची बैठक आज येथील भाजप वॉर रूममध्ये झाली. या बैठकीला शिवसेनेचे विधानसभा प्रमुख निवृत्ती शिंदे, जत नगरपालिकेचे माजी सभापती टिमूभाई एडके, सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, बाजचे माजी सरपंच संजय गडदे, भाजप शेतकरी आघाडीचे प्रमुख हनुमंत गडदे, राजू पुजारी आसंगी, तुर्कचे सरपंच मीरासाहेब मुजा मुजावर, कुंभारीचे माजी उपसरपंच प्रदीप जाधव, जाडर बोबलादचे उपसरपंच प्रकाश काटे आदी उपस्थित होते. निवृत्ती शिंदे म्हणाले की जत तालुक्याला उच्च शिक्षित अभ्यासू आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत वजन असलेला नेता तम्मनगौडा रवीपाटील यांच्यासारखा आमदार गरजेचा आहे. रवी पाटील यांच्याकडे कोणतीही सत्तेची सूत्रे हातात नसताना थेट केंद्र सरकारच्या केंद्रीय रस्ते सुरक्षा बोर्डाच्या संचालक पदापर्यंत झेप घेतली. जत तालुक्यातील दुष्काळाचा कलंक पुसून टाकण्याच्या दृष्टीने त्यांनी दमदार पाऊल टाकलेलं आहे. आता जत तालुक्यातील ऊस तोडणी मजुरांचा कलंक कायमचा पुसून टाकण्यासाठी जत तालुक्याचा कृषी आणि वै औद्योगिक विकास करण्याचा संकल्प तम्मनगौडा रवीपाटील यांनी केला आहे.
रवी तम्मनगौडा पाटील यांना उमेदवारी मिळावी भाजपकडून या मागणीसाठी आज आम्ही इथं आमचं मनोगत व्यक्त करत आहे. आज गेल्या आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्षापासून जतचं राजकारण हे केवळ पाण्यावरच चाललेलं आहे. आता बऱ्यापैकी पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. आज सुशिक्षित बेकारांची संख्या वाढलेली आहे. त्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये उद्योग वाढावे ह्यासाठी एम I D C सारखे प्रकल्प व्हावेत आणि तरुणांना हाताला काम मिळायला पाहिजे आणि उर्वरित पाण्याचं काम आहे ते पण करते. आज तम्मनगौडाला आम्ही जवळून पाहतोय, ते एक पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. आज आज पक्षाचं काम करत आहेत. आम्ही शिवसेनेचं काम करत असताना सुद्धा आम्ही त्यांच्या कामावर प्रभावित होऊन एक तडफडणारा तरुण युवक आहे आणि त्यांच्या तीन पिढ्या आज समाजकार्यामध्ये आलेल्या आहेत की बाबा त्यांनी निवडून यावं, काहीतरी करावं ह्या उद्देशाने त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये उतरत नाहीत. त्यांनी केवळ समाजकार्य व्हावं, लोकांना तरुणांना नोकऱ्या मिळावी, उद्योग वाढावे ह्या दृष्टीनं तम्मनगौडासाठी आम्ही उमेदवारीसाठी आग्रही धरणार आहे. भविष्य आज आम्हाला मंत्रालयापर्यंत जाऊ द्या, कुठल्याही.
प्रवेश केला तेव्हा भाजपमधून तेव्हा तम्मनगौडा साहेबांना उमेदवारी मागणी केली होती.
ते उमेदवारी आहेच, तरी अनेकदा आपण मागणी करून कामाला सुरुवात करतात. त्यावेळेला जत नगर परिषद तम्मनगौडा साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन कोटी रुपये आलते. त्यातलं आज तागायत चाळीस पन्नास झालं पत्रकार भवन नव्हतं, ते पत्रकार भवन झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाला पंचेचाळीस लाख रुपये आले. आणि आता चार कोटी रुपये जे येणार आहेत त्यातून विशिष्ट चौदा समाजांना आपण सभागृह धरले, कारण त्या छोट्या मोठ्या समाजाकडे कोण बघत नसतो. आणि आज रवी तम्मनगौडा यांच्या नेतृत्वाखाली आपण पाठपुरावा करून जत शहराची भुयारी गटर एकशे साठ कोटीची त्याच फाईल डेमे साहेबांकडे असून पंकज कुंजीमन साहेब आहेत त्यांच्याकडे आचारसंहिता झालं, ते मंत्रालयात जाईल. नंतर आपण अडीच हजार घरांचा प्रकल्प तयार केलेला, आता ते सत्तर टक्के काम झालेलं आहे. पाणी पुरवठ्याची फाईल झालेली आहे. पाणी पुरवठा चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची पाईपलाईन आहे, ती आता डेमे साहेबांकडे आहे. एकशे साठ कोटीची गटर, भुयारी गटर आणि आता चार कोटी रुपये येणार आहेत. असे एकूण आपल्याला एकशे सत्तर कोटी रुपये येणार आहेत. आणि इथून पुढे जत शहराच्या विकासाला जेवढा निधी लागेल, कारण जर पाणी आलं तर पुढचे पस्तीस वर्ष शहराला पाणी पुरणार आहे, म्हणजे काही राहणार नाही. आणि विकासाच्या दृष्टिकोनातून रवी तम्मनगौडा साहेबांना उमेदवारी मिळावी त्यासाठी आम्ही पक्षात मागणी करू. आता उमेदवारी जाहीर झाल्या जमाच आहे, तर तरी अनेकदा पक्षानं ग्रीन सिग्नल दिला, अनेकदा देऊन आम्हाला कामास सुरुवात करणार आहेच. पक्ष उमेदवारी तम्मनगौडा साहेब देऊन तम्मनगौडा साहेबांना आमदार म्हणून निवडून आणण्याची जिम्मेदारी आम्ही सर्व बहुजनातून आम्ही घेतलेला.
Bureau report, S B N Marathi, Jat.